गणराया अवॉर्ड हुपरी सलग दुसऱ्या वर्षीही हनुमान गणेशोत्सव मंडळ, महावीरनगर, हुपरी. हुपरी पोलीस स्टेशन हुपरी गणराया अवॉर्ड विजेतेपद हनुमान गणेशोत्सव महावीरनगर हुपरी यांनी मिळवले. हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील महावीर नगरमधील हनुमान गणेशोत्सव मंडळ यांनी हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या वतीने दरवर्षी देण्यात येणारा गणराया अवॉर्ड 2023-24 व 2024-25 सलग 2 वर्षे मिळवलं असून यावर्षी या मंडळाकडून विघ्नहर्ता गणेशाचे स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आले. तसेच गणेशोत्सव काळामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमांमध्ये गणरायांचे स्वागत मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करून श्री गणरायाची विधिवत स्थापना करण्यात आली. त्यानंतर दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी महिलांसाठी राहुल कदम यांचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये शहरातील सर्व महिलांनी सहभाग घ्यावा अशी आवाहन मंडळाकडून करण्यात आले आहे. त्याचबरोबर गणेशोत्सव काळामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात प्रथमच 50 कलाकारांचा समावेश असलेला सध्या घटनेवर देशभक्तीपर सजीव सजीव देखाव्याची आयोजन करण्यात आले आहे. होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रसारण जनसामान्यांचा प्रहार न्यूज चॅनलवरती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सजीव देखाव्याची देखील लाईव्ह प्रसारण जनसामान्यांचा प्रहार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.